गावठी पिस्तलचा धाक दाखवून घरफोड्या करणाऱ्या गुजरातच्या अट्टल घरफोड्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. त्याच्याकडून तीन गुन्हे उघडकीस आणत दोन लाख बेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्त करत आरोपीला गजाआड करण्यात आले. दरम्यान त्याची अंगझडती घेतली असता एक गावठी कट्टा आणि एक काडतूस मिळून आले. ताब्यात घेतलेला अट्टल घरफोडी करून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. संबंधित सराईत गुन्हेगाराविरोधात धुळे, नाशिक, नंदुरबार, गुजरात अशा विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. रमेश शिवा वसावा, वय एक्केचाळीस वर्ष, राहणार गव्हाण, तालुका उच्छल, तापी, गुजरात असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानं साक्री तालुक्यातील तीनही घरफोड्यांची कबुली दिली आहे.
जय हिंद. पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे अठ्ठावीस डिसेंबर रोजी एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये वेल्डिंग मशीन, रोटर, नांगर, कल्टिवेटर, हँड ग्राइंडर असा माल एकूण अ, दोन लाख चाळीस हजाराचा अ, मुद्देमाल चोरून नेलेला होता. त्याचा पिंपळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी किरण बर्गे आणि अ, स्थानिक गुन्हे शाखा असा समांतर तपास सुरू असताना एक गोपनीय माहिती मिळाली. रमेश शिवा वसावा, राहणार गव्हा, तालुका उच्छल, जिल्हा तापी, गुजरात राज्यातला हा आरोपी, त्याने हा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पिंपळनेर पोलीस स्टेशनचे व स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे संयुक्त पथक तयार करून त्याचा शोध घेण्याकामी रवाना केले. त्याला ओटाबारी परिसरातून ताब्यात घेतले व त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने वरील गुन्ह्यामध्ये चोरलेला मुद्देमाल हा त्याने कुठे ठेवला आहे तो कबूल करून तो काढून दिला. अजून सखोल तपास केले असता त्याने अजून एक ग- गु- गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्यामध्ये त्याने सत्तर अ, सोयाबीनच्या गोण्या ह्या चोरून नेल्या होत्या. तोही गुन्हा पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे दाखल होता. अशा प्रकारे अ, सदर आरोपीकडून तीन गुन्ह्यांची उकल करण्यात आलेली आहे. सदर आरोपी व त्याची टीम हे गावठी कट्ट्याचा वापर करून अशा प्रकारच्या धाडसी चोऱ्या करत होते. त्याचे इतर साथीदार यांचा शोध घेऊन त्यांनाही गुन्ह्याच्या कामी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि पिंपळनेरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या नेतृत्वात पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.